भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अटीतटीची लढाई असलेल्या पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी उद्या मतदान आहे. या निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा काल थांबला. त्यात मिळालेला प्रतिसाद पाहता भोसरीतील प्रभाग सात मध्ये भाजपापेक्षा राष्ट्रवादी वरचढ आढळली आहे. या प्रभागासह संपूर्ण भोसरी आणि उद्योगनगरी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदार प्रचार केल्याचाही चांगला परिणाम दिसतोय. महापालिकेतील गत सत्ताधारी भाजपच्या भ्रष्टाचाराच्या राजवटीवर त्यांनी हल्लाबोल केला असून हा मुद्दा या प्रभागात त्यांना व तेथील त्यांच्या उमेदवारांना जास्त फायदेशीर ठरेल असा अंदाज आहे. भाजपा व राष्ट्रवादीच्या दादांनी पिंपरी महापालिकेची ही निवडणूक आपल्या प्रतिष्ठेसाठी केली आहे, कारण त्यातील भाजपच्या दादांना गतवेळेची सत्ता टिकवायची असून राष्ट्रवादीच्या दादांना ती गेल्यावेळी गेलेली परत मिळवायची आहे. त्यातून त्यांच्यातील वादाने प्रचाराचे टोक या निवडणुकीत गाठले, ते या प्रभागातही दिसले. कारण अजितदादांनी गतवेळेचे भाजपचे स्थायी समितीचे सभापती तथा अध्यक्ष आणि या प्रभाग सात मधील त्यांचे उमेदवार ॲडव्होकेट नितीन लांडगे यांना आमदार महेशदादा लांडगेंबरोबर लक्ष्य केलं. गेल्यावेळी ते लाचखोरीत पकडले गेले. त्यानिमित्ताने प्रथमच महापालिकेच्या स्थायी समितीच्या कार्यालयावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा एसीबीचा छापा पडला. ही बाब अजितदादा यांनी या प्रभागातील प्रचार सभेत आवर्जून सांगितली. त्याचा व तेथील तिरंगी लढतीमुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा त्यांना व तेथील त्यांचे उमेदवार अमोल डोळस यांना होईल असा राजकीय जाणकारांचा होरा आहे. प्रभाग सात मध्ये राष्ट्रवादीच्या पॅनलचे पारडे जड करणारे तेथील दुसरे तगडे उमेदवार आहेत विराज लांडे. त्यांचे राजकीय घराणे असून त्यांचे वडील नगरसेवक राहिले आहेत. त्यांचे चुलत भाऊ विक्रांत हे गतवेळी नगरसेवक होते. त्यांच्या चुलती मोहिनी लांडे या माजी महापौर तर चुलते विलास लांडे हे भोसरीचे प्रथम आमदार आहेत. याचा मोठा फायदा विराज यांना यावेळी होणार आहे. तसेच त्यांची थेट लढत असल्याची बाबही त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. त्यांचे इतर सहकारी अनुराधा लांडगे व अश्विनी फुगे यांना भोसरीतील त्यांच्या नात्यागोत्याची बाब साथ देणार आहे. तसेच त्यांची लढत ही थेट भाजपाशी असल्याने मतविभागणी न होऊन ती त्यांना फायदेशीर ठरेल असाही अंदाज आहे. प्रभाग सात मधील लढतीवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.